हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Inspector Manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. इकडे मंजू आणि सत्या यांच्यामधला वाद आणि यांच्यामधला गैरसमज आता वाढत चाललाय आणि मम्मी साहेबांना देखील ह्याच गोष्टी हव्या असतात, कारण मंजू पुन्हा एकदा त्यांच्या घरची सून म्हणून यावी आणि तिथे नांदावी असं त्यांना अजिबात वाटत नसतं आणि तसेच प्रयत्न ते करत असतात. पण बाकीचे काही मंडळी मात्र सत्या आणि मंजू यांनी एकत्र यावं आणि पुन्हा त्यांचा गोड संसार सुरू ठेवावा असं वाटत असतं. आता मंजू इकडे सत्या त्यांच्या घरी येते, तिथेच मम्मी साहेब देखील असते. ती त्याच्या गा तिच्या गाडीची चावी मागते. त्यावेळेला मम्मी साहेब तिच्याकडे रागाने बघत असते. सत्याकडून ती चावी हिसकावून घेते आणि गाडीवर बसून निघत असते. तोपर्यंत सत्या म्हणतो की खरं तर मला वेळ मिळाला नाही, त्यामुळे गाडी रिपेअर करायची राहून गेली आहे, तुम्ही थांबा, मी तुम्हाला गाडी उद्यापर्यंत रिपेअर करून देतो. पण मंजू तिचं काहीच ऐकत नसते. सत्या थोडा वेळ बाजूला गेल्यावर मम्मी साहेब तिथे येतात आणि त्या मंजूला पुन्हा वाटेल तसं बोलायला सुरुवात करतात. मंजूला ते सांगत असतात की तू काहीही कर, वाटेल ते कर, पण मी तुला या घरची सून म्हणून पुन्हा कधीच स्वीकारणार नाही आणि या घरात तुला नांदू देखील देणार नाही. त्यावर मंजूचं उत्तर ऐकून मात्र आता सगळेच हादरलेत, कारण मंजू म्हणते की या घरात नांदण्यापेक्षा मी मरण पत्करेल. त्यामुळे सत्या आणि मंजू इथून पुढे कधी एकत्र येणार आहेत का, ही स्टोरी कशी फिरेल, याच्यामध्ये काय ट्विस्ट अँड टर्न्स येतील ज्यामुळे सत्याबद्दलचा गैरसमज मंजूच्या मनातला दूर होईल आणि पुन्हा सत्या मंजू एकत्र येऊन त्यांचा गोड संसार सुरू करतील, हे पाहणं तेवढंच रंजक ठरणार आहे. मम्मी साहेबांनी किती जरी डाव आखले तरी मंजू आता इन्स्पेक्टर झाले, त्यामुळे या सगळ्या डाव पाडून ती सत्यासोबत नवीन संसार कधी सुरू करते याची उत्सुकता प्रेक्षकांना आहे. त्यामुळे मंडळी अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.